नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी पेशवाई मुहर्त मणी मंगळसूत्र बनवणार आहे चार पदरी. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहे, ती स्क्रू लागणार आहे. आणि हे बघा, मो मोठा साईजचा गोल्डन मणी आणि साईडनी दोन छोट्या साईजचे मणी घ्यायचे आहेत. हे बघा, आता इथे मी आठ पदर घेतलेले आहेत, म्हणजे प्रत्येक पदराचा हे बघा असं एक एक पदर येईल, डबल पदराचा एक पदर, असे मी आठ घेतलेले आहे ती. तर आता आपल्याला सुरुवातीला स्क्रू वळून घ्यायचा आहे, सर्व एकत्र पकडायचे आहेत आपल्याला आणि मग स्क्रू वळून घ्यायचा आहे. तर इथे मी मोठा मणी टाकलेला नाही, याची गाठ ऑलरेडी मोठी आलेली आहे, त्याच्यामुळे मणी टाकायचा नाही. हे बघा अशा पद्धतीने आत आणि आता चारी पदर आपल्याला अलग करून घ्यायचे आहेत. हे बघा, आता इथे मी चारी पदर अलग करून घेतलेले आहे ते. आणि आता प्रत्येक पदरामध्ये आपल्याला काळे मणी ववायचे आहे ती. तर हे बघा, इथे मी वळूनच घेतलेले आहे ते. चारी पदर अलग अलग करून ठेवायचे, नाही तर मग एकदम गुंता होतो. त्याच्यामुळे मी हे बघा साईडने ठेवलेले आहेत. आणि असे प प्रत्येक पदरामध्ये आपल्याला मणी टाकून घ्यायची आहे ती. तर आता हे एकदम थोडंसं गळ्याबरोबर राहते, म्हणून मग सगळ्या पदरांमध्ये आपल्याला एका साईडने सारखेच मणी वाहून घ्यायचे आहे ती. हे बघा, अशा पद्धतीने एकदम सारखे करून घेतलेले आहे ती. आता इथे आपल्याला मुहूर्त मणी टाकायचा आहे मध्ये. हे बघा, असे पदर अलगच करून ठेवायचे आहे ती. आणि एकदम पकडून आपण मणी ववले तर मग गुंता होतो, त्याच्यामुळे पहिला जो पदर असतो ना त्याच्यात आपल्याला सुरुवातीला छोटा गोल्डन मणी, नंतर त्याच्यानंतर मोठा आणि छोटा. आता हा पदर असंच पकडून हा जो दोन नंबरचा आहे धागा तो आपल्याला याच्यातून टाकायचा आहे सरळ ह्या साईडनी. असं एक एक म आपल्याला धागा टाकून घ्यायचा आहे. तर धागा इथे पण धागा टाकताना सुई धाग्यामध्ये जाणार नाही याची काळजी घ्यायची व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता परत हे दोन पकडायचे आणि मग जो हा तिसरा आहे तो पदर ह्या मण्यांमधून घालायचा आहे. हे बघा, आता हा तिसरा पदर आहे आपला आणि त्यानंतर आता एक बाकी आहे. हे बघा, आता हा आपला चौथा पदर आहे. अशा पद्धतीने आता हे पदर असेच परत आपल्याला अलग अलग करून ठेवायचे आहेत. हे बघा, एक एक करून वावला तर व्यवस्थित पदर चारही पदर आपले अलग अलग झालेले आहेत. आता ह्या साईडच्या पदरांमध्ये आपल्याला काळे मणी वाहून घ्यायचे आहे ती. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करत जा.
आणि हे बघा, आता तिसऱ्या पदरात पण आपल्याला असं ओवून घ्यायचे आहेत मणी. आणि आता आपल्याला चारी पदर पकडून स्क्रू ओवायचा आहे. आता काय आपल्याला अलग पदर करायचे नाहीत परत, त्याच्यामुळे मग चारी पदर पकडून स्क्रू ओवला तरीसुद्धा चालतो. आता इथे मी पदर सारखे करून घेतलेले आहे ती आणि आता स्क्रू ओवायचा आहे. आता इथे काय आपल्याला मोठ छोट्या साईजचा मणी टाकायचा नाही, हे आठ पदर आहे, ती गाठण भरपूर मोठी येते. आणि सुया काढून घेतल्या आहेत मी आणि आता इथे पकडून व्यवस्थित आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. एक मारली तरीसुद्धा पुष्कळ होते. हे बघा, एकदम मोठी गाठ बसते, परत मारायची गरज नाही येत, कारण याच्यातून परत आपल्याला मागे गेलं पाहिजे हे असं. आता उरलेला धागा आपल्याला कापून टाकायचा आहे आणि ते व्यवस्थित चिपकवून घ्यायचं आहे मेणबत्तीने. हे बघा, हे जो धागा असतो ना तो चिपकवून घ्यायचा, म्हणजे ही गाठण आहे ती निसटत नाही. हे बघा, आपलं सुंदर असं डिझाईनचं पेशवाई मुहूर्त मणी मंगळसूत्र तयार झालं आहे. तर तुम्हाला आवडल्यास तुम्ही सुद्धा नक्की बनवून ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.